आताच एक नाशिकमधली महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे छगन भुजबळ आणि भाजपचे नेते अद्वय प्रशांत Hirey यांची Mumbai न्यायालयामध्ये तब्बल अर्धा तास भेट झाल्याचं वृत्त आहे. सागर वैद्य आपल्या सोबत आहे. सागर, काय तपशील यांच्या भेटीचे?
ज्ञानदा, खरं तर Hirey आणि भुजबळ ही दोन घराणी म्हणजे नाशिकमधली महत्वाची राजकीय घराणी आहे आणि जसं भुजबळांचा नाशिकमधला राजकीय उदय झाला तसा हिरेंच्या इथल्या राजकीय गडाला मोठा धक्का बसला होता आणि त्याच्यामुळे या दोघंही घराण्यांमधून विस्तव जायचा नाही. एकेरी भाषेमध्ये कायम अद्वय हिरेंनी भुजबळांचा नामोल्लेख केल्याचं, शिवराय भाषा वापरल्याची अनेकदा चर्चाही झाली, परंतु गेल्या काही दिवसामध्ये राजकारणाचा सारीपाट बदलतोय. खरं तर भुजबळ गेल्या एक वर्षापासून जवळजवळ जेलमध्ये आहेत आणि आता अद्वय Hirey त्यांना प्रत्यक्ष जाऊन न्यायालयात भेटल्यामुळे निश्चितच सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहे आणि याला पार्श्वभूमी आहे ती मालेगाव पंचायत समितीच्या निवडणुकीची, कारण या पंचायत समितीमध्ये केवळ एकच राष्ट्रवादीचा सदस्य निवडून आला होता, तो भुजबळांचा कट्टर समर्थक होता आणि तरी सुद्धा केवळ शिवसेनेची जिरवायची म्हणून भाजपच्या पाठिंब्यावर राष्ट्रवादीच्या या एकमेव सदस्याला अध्यक्ष बनवण्याचा निर्णय अद्वय हिरेंनी घेतलेला होता आणि त्याच्यामुळे भुजबळ आणि Hirey घराण्यातला वाद जो आहे तो आता काहीसा निवळेल का आणि नवीन राजकीय समीकरण पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये जुळून येतील का, अशा संदर्भाच्या चर्चा ज्या आहेत त्या आता सुरू झाल्या आहेत. ज्ञानदा.
सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.